मराठवाड्यात अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, शेतकरी हतबल झालाय आणि तेव्हापासून सातत्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्याही वाढल्यात. या सगळ्यावर सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांची बाजू घेऊन शेतकरी आणि अपंगांसाठी नेहमी आंदोलन करणारे आणि रस्त्यावर उतरणारे Bacchu Kadu आपल्या सोबत आहेत. अं, Bacchu Kadu, अं, तुम्ही अनेक वर्षापासून शेतकऱ्यांची बाजू मांडताय, पण आज शेतकरी हतबल झालाय, शेत कोणतीही सरकारकडून मदत नाहीये, या सगळ्यांवर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
अरे मदत सोडा, चांगलं बोलते तरी काय शेतकऱ्याबाबत. अजितदादा म्हणतात पैशाची सोंग करता येत नाही, बा मुख्यमंत्री म्हणतात आज नाही उद्या परवा नाही, बनवा बनवी करताय. कधी पहिले म्हणत होते दुष्काळ पडल्यावर आम्ही मदत करू, आता दुष्काळ पडला तर म्हणते मार्च पर्यंत वेळ आहे. म्हणजे काही त्याला सपोर्ट आपल्याला आपला आधार म्हणून जे सरकारचा पाहिजे असतं तो दिसतच नाही ना, आणि त्याच्यामुळे आत्महत्या वाढत चाललेल्या आहे. तुमचे शब्दांना तर आधार द्या का होय आम्ही सगळं उभं करू, पेरणीपासून तर सगळं जे जे काय एक वर्ष जे काही दुष्काळाचा झळ पोचल तिथं सरकार खंबीरपणे उभं राहील असं म्हणाले, यांचं तोंडच उघडत नाही हो. आणि परिणामी काय होतं, आत्महत्या होते. कारण दुसरी बाजू पण तेवढीच बेकार आहे. म्हणजे आसमानीनं लुटल्यानंतर सुलतानी जे पाहिजे असतं ते पण तशाच पद्धतीनं वागतंय, त्याच्यानं हे सगळं चित्र तसंच आहे. आणि आता तर एवढं पाहिलं मी काल जालना आणि संभाजीनगरला फिरत होतोय, तर फक्त नदीच्या काठावरच्या शेताला भरपाई भेटणार, पण नदीच्या काठाच्या दूर असणाऱ्या शेतकरी यांनी पूर्ण डावललेले आहे. त्याचा पंचनामा करायला तयार नाही, ते म्हणतात तुमचं बसतच नाही. इथला कलेक्टर तर तो जालन्याचा दोन्ही कलेक्टर एवढे तमसट वागतोय, जी आर प्रमाणे होईल, एकही इकडे तिकडे होणार नाही. मगरुरी आली.
बरं, एका मंत्र्याचं त्यांच्या एक स्टेटमेंट आहे उपमुख्यमंत्र्यांचं की पैशाचं सोंग करता येत नाही. एकीकडे अनेक योजनांना पैसे देणं, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांना पैशाचं सोंग करता येत नाही. या वक्तव्याकडे कसं बघताय?
शक्तीपीठला शक्तीपीठला सोंग केलं ना तुम्ही पैशाचं, ऐंशी हजार कोटी, शेतकऱ्याला पाहिजे किती एक लाख कोटी, रद्द करा तो शक्तीपीठ. कोण मागितला होता ते सोंग जमलं ना, कारण टेंडर आहे, टेंडर आहे म्हणजे ठेकेदार आहे, ठेकेदार आहे म्हणजे तुम्ही आहे.
बरोबर. पण आता अनेक नेते आता शेतकऱ्यांसाठी उभं राहणार आहेत, म्हणजे मराठा आरक्षणासाठी इतक्या वर्ष लढत होते. आता मनोज जरांगे सुद्धा म्हणताय की मी शेतकऱ्यांची बाजू मांडणार आहे. तुम्ही त्यांच्यासोबत जाणार आहात का आणि रस्त्यावर उतरणार आहात?
जो जो ओबीसी असू दे, मराठा असू दे, दलित असू दे, मुस्लिम असू दे, कोणी जो जो शेतकऱ्यासाठी लढन, उद्या भाजप जरी तयार झाली तर त्याच्या बाजूने उभं राहीन. आमच्यासाठी शेतकरी महत्वाचा आहे, पार्टी महत्वाची नाही. जात आणि धर्म पार्टी बाजूला ठेवून मी शेतकरी म्हणून लढण्यासाठी आमची तयारी आहे.
बरं, मुख्यमंत्र्यांनी अजूनही ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या भूमिकेवर तुमचं काय, कारण की इतका पाऊस झालाय.
मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना ओला दुष्काळ मागणारे आमचे देवेंद्रच होते, तेव्हाचे देवेंद्र वेगळे, आता हे देवेंद्र वेगळे.
म्हणजे डबल रोल आहे. ते लगेच बदलले. त्या दिवशी उद्धव साहेबांना सांगितलं हे पत्र पहा, देवेंद्र फडणवीस ओला दुष्काळ मागते विरोधी पक्ष नेता असताना, आणि आता म्हणते ओला दुष्काळ देता येत नाही. अरे सरकार तुमचं आहे, नाही देता येत तर कायदा बदला, दुरुस्ती करा, आणा नवीन कायदा, काय फरक पडतोय? सगळे धंदे तर करताच येतो ना तुम्हाला, शेतकऱ्यासाठीच करता येत नाही. तुमच्या रेत्या चालू आहे, गुटखे चालू आहे, सगळेच दैवत धंदे चालू आहे. काय बंद आहे महाराष्ट्रात? म्हणजे ते बंदी आहे ते चालू आहे, आणि जिथं आम्ही चालू ठेवायला पाहिजे तिथं तुम्ही कायदा सांगताय, चुकीचं आहे.
बरं, आता पुढची भूमिका काय राहणार आहे? कारण की तुमची
अठ्ठावीस तारखेला आम्ही आंदोलन करणार आहे नागपूरला. प्रचंड ताकदीनं लोक जमा होणार आहे. कर्जमाफी असेल, पूरग्रस्तांना मदत असेल, तुमच्या इकडे हमीभाव असणार दिव्यांगांचे, मेंढपाळांचे, मच्छीमाराचे. आम्ही त्यांना पत्र देऊन आता चार महिने झाले, दोन बैठकी झाल्या, काही निष्पन्न होत नाही. ते जेथपर्यंत निकाली लागत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
पण जे शेतकरी हतबल झाले, तरुण हतबल झाले, त्यांना तुमचं काय म्हणणं असेल? कारण की या सगळ्या परिस्थितीवर
मला असं वाटतंय का हतबलता ही आत्महत्याकडे वळवू नका, त्या आंदोलनाकडे वळवा. हतबल होऊन आम्ही स्वतः थका संपवल्यापेक्षा सरकार आमच्यासाठी कसं तयार होईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
हतबल होऊन स्वतःला संपवून आत्महत्या करण्यापेक्षा आपण स्वतः सक्षम होऊन सरकारविरुद्ध लढून रस्त्यावर यायला हवं, असं बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांना म्हणणं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.